अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घरात सुख, पैसे, ऐश्वर्य येण्यासाठी महत्त्वाचे चाळीस उपाय. पहिला उपाय, जर घरामध्ये खूप भांडणे होत असतील तर ती संपवण्यासाठी मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात पंचमुखी दिवा लावा. यानंतर आपल्या घरात हनुमानजींसमोर अष्टगंध जाळून त्याचा सुगंध घरभर पसरवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा संचारते. दुसरा उपाय, पैसे, सोने आणि मौल्यवान वस्तू ठेवणारे कपाट उत्तर दिशेला ठेवा. असे केल्याने घरात लक्ष्मीची वाढ होते. तिसरा उपाय, रोज संध्याकाळी कच्चे गाईचे दूध मातीच्या भांड्यात भरून घरातील सर्वात लहान मुलाच्या डोक्यावरून डाव्या हाताने सात वेळा काढून चौकाजवळ ठेवावे किंवा कुत्र्याला प्यायला द्यावे. यामुळे घरामध्ये सुखशांती लाभेल. चौथा उपाय, कोणत्याही कामासाठी किंवा प्रवासासाठी घरातून बाहेर पडताना प्रथम विरुद्ध दिशेने चार पावले टाका. त्यानंतर कामासाठी किंवा प्रवासासाठी जा. प्रवास यशस्वी होईल आणि काम निश्चितच होईल. पाचवा उपाय, उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती चांगली होते. सहावा उपाय, आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल. सातवा उपाय, बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये. त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. आठवा उपाय, आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेड वर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजेच आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. नववा उपाय, घरामध्ये सुखसमृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. दहावा उपाय, झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजेच आरोग्य आणि ऐश्वर्य चांगले मिळते. घरातील वय वर्ष पंचवीस ते साठ असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते. त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून झोपावे. अकरावा उपाय, घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजेच आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे आहे. बारावा उपाय, घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात. तेरावा उपाय, नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे.
म्हणजेच घरामध्ये सुखसमृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते. चौदावा उपाय, नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा, म्हणजे घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा असावी. पंधरावा उपाय, नवीन घर घेताना दक्षिण, पश्चिम, नैऋत्य आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे टाळावेत. सोळावा उपाय, भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री ठेवावा. सतरावा उपाय, घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरठा बसवणे महत्त्वाचे आहे. अठरावा उपाय, घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, पाने, सुकलेली तोरणे काढून टाकावीत, म्हणजे घरामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होत नाही. एकोणीसावा उपाय, घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळे ही उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत, म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते. विसावा उपाय, घरातील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावीत, म्हणजे कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते. उपाय एकविसावा, कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे, म्हणजेच आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते. उपाय बावीस, झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये, त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. उपाय तेवीस, घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. उपाय चोवीस, सुखसमृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. उपाय पंचवीस, बेडरूममध्ये देवाची मूर्ती, फोटो असू नये. लाल, काळा, मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत, यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. उपाय सव्वीस, झोपताना बेड स्विच बोर्ड पाशी येऊ देऊ नये, त्यामुळे निद्रानाशेचा अडथळा येऊ शकतो. उपाय सत्तावीस, घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. उपाय अठ्ठावीस, दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे. उपाय एकोणतीस, घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवणे उपाय तीस. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी राहते. उपाय एकतीस. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. उपाय बत्तीस. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवावे. उपाय तेहतीस. लहान मुलाला घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे त्याची शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. उपाय चौतीस. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर्य टिकवून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. उपाय पस्तीस. घरामध्ये अंगण नसेल तर घर अपूर्ण राहते. घर लहान असले तरी समोर आणि मागे अंगण असावे. तुळशी, डाळिंब, कडुलिंब, आवळा इत्यादी व्यतिरिक्त अंगणात सकारात्मक ऊर्जा देणारी फुलाची रोपे लावा. उपाय छत्तीस. पूर्व दिशा म्हणजेच सूर्योदयाची दिशा. या दिशेने सकारात्मक आणि ऊर्जावान किरण आपल्या घरात प्रवेश करतात. घराचे मुख्य गेट या दिशेला असेल तर ते खूप चांगले असते. आपण खिडकी देखील ठेवू शकता. उपाय सदोतीस. तुमचे स्वयंपाकघर किंवा शौचालय पश्चिम दिशेला असावे. किचन आणि टॉयलेट एकमेकांच्या जवळ नसावेत, हेही लक्षात ठेवा. उपाय अडोतीस. उत्तर दिशेला घरात जास्तीत जास्त खिडक्या आणि दरवाजे असावेत. घराची बाल्कनी आणि वॉशबेसिनही याच दिशेने असावे. मुख्य दरवाजा या दिशेला असेल तर उत्तम. उपाय एकोणचाळीस. दक्षिण दिशेला कोणत्याही प्रकारचे उघडणे, शौचालय इत्यादी असू नये. जड वस्तू घरात या ठिकाणी ठेवा. या दिशेला दरवाजा किंवा खिडकी असल्यास घरात नकारात्मक ऊर्जा राहते आणि ऑक्सिजनची पातळीही कमी होते, त्यामुळे घरातील अडचणी वाढतात. उपाय चाळीस. ईशान्य दिशा, याला ईशान दिशा असेही म्हणतात. ही दिशा म्हणजेच पाण्याचे ठिकाण. या दिशेला कंटाळवाणे, जलतरण तलाव, पूजास्थान इत्यादी असावेत. या दिशेने मुख्य गेट असणे खूप चांगले आहे. उपाय एक्केचाळीस. उत्तर पश्चिम दिशा, याला उत्तर पश्चिम दिशा देखील म्हणतात. तुमची शयनकक्ष, गॅरेज, गोठ्याची जागा या दिशेला असावी. उपाय बेचाळीस. आग्नेय दिशा, याला घराचा आग्नेय कोपरा म्हणतात. ही अग्नी तत्वाची दिशा आहे. गॅस, ट्रान्सफॉर्मर इत्यादी या दिशेला असावेत. उपाय त्रेचाळीस. दक्षिण पश्चिम दिशा, या दिशेला नैऋत्य दिशा म्हणतात. या दिशेला खिडक्या किंवा दरवाजे नसावेत. घराच्या प्रमुखाची खोली येथे बनवता येते. या दिशेला तुम्ही कॅश काउंटर, मशीन इत्यादी ठेवू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.